विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर माझा जेव्हा विजय झाला दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक असल्यामुळे मला मुंबईला जावं लागलं ला। त्यामुळे मतदारसंघामधल्या सगळ्यांना आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना भेटता आलं नाही म्हणून आज जे त्या ठिकाणी आलेलं आहे येताना साईबाबाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी पोहोचलो आणि माझ्या सर्व सहकार्याने स्वागत करू मी सर्वांचा आभारी आहे लवा कन्नड मतदारसंघातील जनतेचे मी जाहीर आभार मानतो की मला त्यांनी विधानसभेवर तिसऱ्यांदा काम करण्याची संधी प्राप्त करून दिली खरंतर हा विजय सर्व माझे सहकारी माझे मित्र माझे कार्यकर्ते मतदार आणि लाडक्या बहिणी यांचा विजया त्यामुळे मी उद्या पण युवा आणि चंदार मतदारसंघामध्ये जाऊन सर्वांची भेट घेणार असं आहे की आजी दादा मी बैठक दिलेली होती राष्ट्रवादी काँग्रेसची आणि मी आता राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य असल्याकारणानं त्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यानंतर अदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची देखील भेट घेतली त्यांच्या नेतृत्वात मी काम केलेलं आहे आणि ते राज्याचे नेते आहेत त्याच्यामुळे त्यांची भेट घेतली आणि त्यांनी देखील दोघां दोन्ही नेत्यांनी माझा सन्मान त्या ठिकाणी केला तर म्हणून आपण आहात प्रत्येकाला अपेक्षा असणं गैर नाही आहे पण मेजॉरिटी एवढी जास्त आलेली आहे आणि माझ्यापेक्षा अनेक कित्येक जण त्याच्यामध्ये सिनियर असू शकतात निर्णय हा शेवटी सृष्टी घेणार आहे आणि सृष्टी घेतलेला निर्णय सर्वांनी असलो सिनियर नांदेड जिल्ह्यामध्ये मी सिनियर आहे माझी अपेक्षा असण गैर नाहीये परंतु या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील आणि पक्षश्रेष्ठीने घेतलेला निर्णय सर्वांना करावा